Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
प्रेम प्रकरणातूनच हॉस्पिटलमध्ये नर्सची आत्महत्या. विट्यात आत्महत्या अगोदर तरुणीने लिहून ठेवली होती चिठ्ठी. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा शहरातील साळशिंगे रोडलगत असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये खानापूर तालुक्यातील मोही येथील तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी घडली होती. कुमारी साक्षी गोरख पवार, वय 19 असं मयत झालेल्या तरुणीचं नाव आहे. विटा पोलिसांनी या तरुणीनं आत्महत्या का केली याबाबत तपास सुरू केला होता. त्यात या मुलीनं प्रेम प्रकरणातूनच ही आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालंय. संबंधित तरुणीनं आत्महत्या अगोदर एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. ती चिठ्ठी पोलिसांना सापडली आहे. साक्षी ही नेहमीच्या वेळेप्रमाणे रविवारी हॉस्पिटलमध्ये कामाला आली होती. दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान ती हॉस्पिटलमधील वरच्या रूममधून जेवण करून येते असे सर्वांना सांगून गेली होती. बराच वेळ झाला तरी ती परत आली नसल्यानं हॉस्पिटलमधील अनेकांनी वर जाऊन पाहिलं असता संबंधित तरुणीने दरवाजाला आतून कडी लावून घेतली होती. बाहेरून अनेक जण ओरडू लागले, नाव घेऊ लागले, पण त्या तरुणीनं आतून कोणताही प्रतिसाद दिला नाही. शेवटी बऱ्याच वेळानं दरवाजाची कडी तोडून काही जणांनी दवाखान्याच्या रूममध्ये प्रवेश केला. यावेळी संबंधित तरुणीनं रूममध्ये असलेल्या पंख्याला गळफास लावून घेतल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या घटनेनंतर वैद्यकीय क्षेत्रासह खानापूर तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. अखेर या आत्महत्येचं कारण समोर आलंय. प्रेम प्रकरणातूनच या तरुणीनं आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालंय.
आत्महत्या अगोदर या तरुणीनं जी चिठ्ठी लिहून ठेवली होती त्या चिठ्ठीमध्ये माझं एका तरुणावर प्रेम आहे आणि माझ्या मृत्यूनंतर कोणालाही दोषी धरू नये असं त्यात लिहिलं होतं. त्यामुळे गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. हॉस्पिटलमध्येच ही आत्महत्या झाल्यानं चर्चांना उधाण आलं होतं. परंतु ही आत्महत्या प्रेम प्रकरणातून झाली असल्यानं आणि संबंधित मयत तरुणीने चिठ्ठीमध्ये कोणालाही दोषी धरू नये असं लिहून ठेवल्यानं या प्रकरणावर पडदा पडलाय. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.